Pavitra portal shikshak bharti phase 2 याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सध्या आपण एकाच गोष्टीची वाट पाहत आहोत की फेज 2च्या याद्या नेमक्या केव्हा लागतील. पण मित्रांनो, या ठिकाणी शंका उपस्थित झालेली आहे, फेज 2 भरती होईल का? नेमकी फेज 2 भरती होईल किंवा नाही हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, शासनाने फेज 1 प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. साधारणतः 21,000 जागांसाठी 19,000 उमेदवारांची त्या ठिकाणी शिफारस देखील करण्यात आलेली आहे. फेज 1मध्ये विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू सर्व जागा एकदम व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला ज्या मित्रांना अधिक गुण होते त्या मित्रांना त्या ठिकाणी नोकरीची संधीसुद्धा मिळून त्या ठिकाणी जॉईनिंगसुद्धा झालेले आहेत मित्रांनो. मग आता साहजिकच त्याच्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनी फेज 2 साठी सर्व जिल्हा परिषदांना पत्र पाठवून रिक्त जागा, अपात्र, गैरहजर तसेच 10% रिक्त जागाविषयी जाहिरात तयार ठेवण्याचे त्या ठिकाणी आदेशित करण्यात आलेले होते मित्रांनो. लवकरच आपल्या पोर्टलवर जाहिराती येणार होत्या, पण तदनंतर शासनाने 5 सप्टेंबर रोजी GR काढून 20 आतील पटसंख्या शाळा बंद करण्याचे त्या ठिकाणी ठरवले. पुन्हा त्याच्यात बदल करून 10च्या आत पटसंख्या असलेल्या शाळा बंद करून त्या ठिकाणी एक D.Ed B.Ed kantrati शिक्षक व एक नियमित शिक्षक असं ठरवले. त्याच्यामुळे काय झालं मित्रांनो, आपल्या फेज 2मध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या ज्या जागा येणार होत्या, अपात्र, गैरहजर, रिक्त, या आपल्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका जागा ज्या येणार होत्या त्या या GRमुळे त्या ठिकाणी त्या लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत मित्रांनो. म्हणजे फेज 2 प्रक्रिया 100% पार पडेल, फक्त त्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या ठिकाणी त्या जागा येऊ शकत नाही कदाचित. जर कधी फेज 2 प्रक्रिया पार पडली तर त्या ठिकाणी फक्त विथ इंटरव्ह्यूच्या जागा येऊ शकतात आणि आपले जे मित्र 1-2 मार्काने संधी हुकलेली आहे अशा मित्रांना विथ इंटरव्ह्यूच्या संस्थांवर त्या ठिकाणी मुलाखतीसाठी जावं लागू शकतं मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वाची आजची अपडेट आहे.